हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याची अमावस्या तिथी दर्श अमावस्या म्हणून पाळली जाते. अमावस्या तिथीचे स्वामी पितर असतात. पौराणिक मान्यतेनुसार अमावस्या तिथीचे नाव अमावस्या पितर यावरून ठेवण्यात आले. पितरांप्रती आदर आणि आभार व्यक्त करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाणारी यंदाच्या वर्षातील शेवटची दर्श अमावस्या कधी आहे, तिथी कालावधी काय आहे, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुढीलप्रमाणे पंचांगानुसार यंदाच्या वर्षातील शेवटची दर्श अमावस्या म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची अमावस्या 19 डिसेंबर 2025 रोजी आहे. मार्गशीर्ष अमावस्या तिथी प्रारंभ वेळ 19 डिसेंबर 2025 रोजी पहाटे 4:59 वाजता आहे. मार्गशीर्ष अमावस्या तिथी समाप्त वेळ 20 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:12 होईल. अमावस्येच्या दिवशी पितरांशी संबंधित दोष दूर करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी स्नान, दान, पूजन, तर्पण आणि पिंडदान इत्यादी धार्मिक विधी करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येच्या पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे. शक्य असल्यास जलतीर्थ म्हणजे यमुना, गंगा यासारख्या नदी किंवा पवित्र जलस्रोतामध्ये स्नान करावे. शक्य नसल्यास स्नानाच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करावे. मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येच्या दिवशी स्नानासह दान करण्याचे अतिशय महत्त्व आहे. मान्यतेनुसार एखाद्या गरजवंताला दान केल्यास जीवन कुंडलीशी संबंधित दोषापासून मुक्तता मिळवण्यास आणि पुण्यप्राप्ती होण्यास मदत होऊ शकते. अमावस्या तिथीला पितृपूजा करणं अतिशय फलदायी मानले जाते. पितरांना प्रसन्न करून त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी स्नान, दान करून दक्षिण दिशेला मुख पाडून श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी विधी पार पाडावे. अमावस्या तिथीला धनाची देवी लक्ष्मी मातेची पूजा आणि साधना करावी. अतिशय शुभ मानलं जातं आणि ते फलदायी पण असं असतं. अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची स्वच्छता करून संध्याकाळच्या वेळेस दरवाजासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा आणि पूजा करताना लक्ष्मी मातेच्या मंत्राचा जप करावा. देवी देवतांचं इतकं पूजनीय मानल्या जाणाऱ्या पिंपळाच्या झाडाची ही अमावस्येच्या दिवशी पूजा करण्याची परंपरा आहे. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित करावा. पिंपळाच्या झाडामध्ये त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा देवतांचा निर्वास असतो असे म्हणतात. त्याचप्रमाणे घराच्या दक्षिण दिशेला यमदेवतासाठी दिवा प्रज्वलित करावा.
मार्गशीर्ष महिन्यात कडाक्याची थंडी असते, त्यामुळे या काळात केलेले दान आणि सेवा अधिक फलदायी ठरते. हे दान थेट पितरांना पोचते आणि त्यांचे आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. मार्गशीर्ष महिन्यात थंडी जास्त असल्याने गरजू व्यक्तींना शॉल, ब्लँकेट किंवा लोकरीचे कपडे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हे दान नेहमी आपल्या पूर्वजांच्या नावाने करावे. त्यामुळे घरात शांतता नांदते आणि जीवनातील अडथळे दूर होतात. वस्त्रदानासोबतच अन्नदान करणे श्रेष्ठ मानले जाते. अशी मान्यता आहे की आपले पितृ पशु पक्ष्यांच्या स्वरूपात येऊन आपले भोजन ग्रहण करतात. अमावस्येच्या दिवशी कावळा किंवा गाय आणि कुत्रा यांना अन्न खायला दिल्याने पितृदोष कमी होतो आणि पितरांच्या आशीर्वादाने रखडलेली कामे मार्गी लागतात. तसेच एखाद्या पवित्र नदीत स्नान करण्याने मोठे महत्त्व आहे. स्नानानंतर पितराच्या नावाने तर्पण, पाणी अर्पण करणे, ज्यामुळे त्यांना गती मिळते आणि आपल्यावर प्रसन्न होतात. आणि अमावस्येच्या रात्री घराच्या दक्षिण कोपऱ्यात किंवा दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच अमावस्येला शिवलिंगावर पाण्यात ही एक वस्तू टाकून अभिषेक करा. महिन्याच्या प्रत्येक अमावस्येला मार्गशीर्ष शिवलिंगावरती पाण्यात काळे तीळ टाकून अभिषेक करायचा आहे. म्हणजे पाण्याची सतत धार ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या जीवनातील कष्ट दूर होता व पितृदोष दूर होता व आपले मार्ग मोकळे होतात.